सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आदिशक्ती नारायणी अशी देवीची विविध रूपे आणि महिमा आपण बघतो, वाचतो. अनेक ठिकाणी देवीची मंदिरं असून काही ठिकाणी भाविकांचे श्रद्धास्थान बनले आहे. असंच नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील वडांगळी गावात असलेलं देवी सती माता मंदिर लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. भाविक मनोभावे देवीला नवस करतात. आपली इच्छापूर्ती झाल्यावर वडांगळी सतीदेवी मंदिरात येऊन भक्तिभावाने नवस पूर्ण करतात. कल्याण येथील एका कुटुंबाने वडांगळी सतीदेवी मातेला आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी नवस केला होता. नवस पूर्ण करण्यासाठी सहकुटुंब आणि नातेवाईक यांच्यासह सतीदेवीच्या दर्शनाला येत नवस पूर्ण केला.
नमस्कार सर्वांना, माझा नमस्कार. मी मूळचा जळगावचा आहे ऑलरेडी, पण आम्ही राहतो मुंबईला आणि इथं आम्ही श्री सतीदेवी सामंतदादा संस्थान वडांगळी हे आमचे कुळदैवत आहे. पणजोबांपासून आजोबांपासून हे पिढ्यानपिढ्या आमच्या इथं चालू आहे. आमचा जो नेहमी दरवर्षी वर्षातून किंवा 2 वर्षातून आम्ही डेली इथं म्हणजे वर्षातून एकदा इथं यात्रेच्या अगोदर किंवा यात्रेमध्ये आम्ही येतोच नेहमी. आणि आमचा जो परंपरागत जो चालू आहे आमचा जे नवसाचा कार्यक्रम, तो आम्ही नवसाचा कार्यक्रम आम्ही सहकुटुंब परिवारसह येऊन आम्ही इथं साजरा करतो.
तुम्ही कुठून आले आणि आत्ता?
आम्ही मुंबईवरून आलो. हे आमचं नवस वगैरे असं काय नसतं ऑलरेडी, मन भावना असते ते. दरवर्षी आम्ही इथं कार्यक्रम करतोच आम्ही.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSHAHI NEWS, नाशिक.